श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि माझ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आपल्याला सगळीकडे चैतन्याचं वातावरण पाहायला मिळतं आहे. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या घरामध्ये आपल्याला गणपती बाप्पांच्या आगमनाच्या वेळी करायच्या आहेत किंवा अशा काही गोष्टी आहेत ज्या चुकूनही करायच्या नाहीत. तर बघा, या गोष्टी टाळल्या पाहिजेत. यामुळे बाप्पाची कृपा आपल्या जीवनामध्ये सदैव राहील. धनधान्य, आरोग्य, सुखसमृद्धी कधीही कमी होणार नाही. आपण बाप्पांना प्रसन्न केलं तर आपल्या जीवनातील अडथळे आपोआप दूर होतील. पण जर आपण या गोष्टी दुर्लक्षित केल्या तर वारंवार आयुष्यात अडचणी येऊ शकतात. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि यातल्या शेवटच्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या बहुतेक लोक करायला विसरतात आणि याचाच परिणाम खूप गंभीर होऊ शकतो बरं का. तर बघा, गणेश उत्सवात सर्वप्रथम लक्षात ठेवायचं आहे की घरामध्ये बाप्पांची मूर्ती आणताना ती उत्तर पूर्व दिशेला किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये बसवावी. वास्तुशास्त्रानुसार ही दिशा जी आहे ती देवांची मानले जाते स्थान आणि जिथे बाप्पा बसवले ते तर सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि आरोग्य वाढतं. जर मूर्ती चुकीच्या ठिकाणी बसवली तर घरात वाद, तणाव, आर्थिक नुकसान होऊ शकतं. तर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे बाप्पांना दुर्वा अर्पण कराव्या. तुम्हाला माहीत आहे का, गणपती बाप्पांना 21 दुर्वा अर्पण केल्याने आपले 21 प्रकारचे दोष नाहीसे होतात असं म्हटलं जातं. ही गोष्ट खूप साधी वाटते, पण ज्योतिषशास्त्रानुसार दुर्वांचं महत्त्व खूप मोठं आहे. तिसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य दाखवावा. मोदक म्हणजे फक्त एक गोड पदार्थ नाही, तर त्यात आनंद आणि ज्ञानाचं प्रतीक आहे. म्हणून बाप्पांना रोज मोदकाचा नैवेद्य अर्पण करायला विसरू नका. आणि चौथी गोष्ट म्हणजे गणेशोत्सवाच्या काळात घरात शक्यतो वाद, राग, अपशब्द वापरू नये. या दिवसात घरातील वातावरण जितकं शांत, भक्तिमय आणि आनंदी ठेवता येईल तितकं ठेवावं. पाचवी गोष्ट म्हणजे गणेश स्तोत्र, अथर्व स्तोत्र किंवा गणेश मंत्राचं रोज पठण करावं.
ज्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि बाप्पा आपल्या आयुष्यातील अडथळे दूर करतात. सहावी गोष्ट म्हणजे बाप्पांची स्थापना झाल्यानंतर रोज सकाळ संध्याकाळ आरती करावी. फक्त कुटुंबीयच नाहीत तर शेजारी किंवा मित्रांना बोलवून सामूहिक आरती केली तर त्याचं पुण्यफळ अधिक पटीने मिळतं. सातवी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाप्पांच्या विसर्जनाच्या वेळी मनापासून निरोप द्यावा. लक्षात ठेवा, विसर्जन हा शेवट नसतो, तर तो एक सुरुवात असते. बाप्पांना निरोप दिला तर ते पुन्हा पुढच्या वर्षी आपल्या जीवनामध्ये अधिक आनंद घेऊन येतात. हे 7 नियम खूप साधे आहेत, पण ज्योतिषशास्त्र आणि भक्ती परंपरेनुसार त्यांचं महत्त्व फार आहे. घरामध्ये बाप्पांची कृपा टिकवून ठेवण्यासाठी मग तुम्हाला कोणत्याही कार्यामध्ये यश हवं असेल, आरोग्य चांगलं आणि सदृढ राहावं असं वाटत असेल तर या 7 गोष्टी अत्यावश्यक लक्षात ठेवा. बघा, फक्त सजावट, मिठाई आणि आनंदात विरघळून जातात, पण मूळ उद्दिष्ट आणि मूळ गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. म्हणून तुम्ही या गणेश उत्सवात 7 गोष्टी नक्की करा आणि बघा तुमचं आयुष्य कसं बदलतं, तुमच्या आयुष्यातील अडथळे कसे दूर होतील आणि बाप्पाची कृपा सदैव तुमच्यावर राहील. मला बघा, बाप्पांना पूजेचा अधिपती तसेच विद्येचा अधिपती आणि अशा अनेक उपमा दिल्या गेल्या आहेत, ज्यामुळे आपण बाप्पांची पूजा अर्चा आराधना केली तर त्याचे आपल्याला निश्चितच पुण्यफल प्राप्त होतं. तर बघा, गणेश चतुर्थीच्या या काळामध्ये गणेश उत्सवात ह्या महत्त्वाच्या 7 गोष्टी नक्की तुम्ही करा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा जाणवेल. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते आणि सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा उद्या बाप्पांच्या विविध माहितीने नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.